गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी एस सी चौकशी सुरू केली होती आणि त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने ते चौकशीला माहिती दिली होती त्यावेळी आमचे जबाब पण घेण्यात आले होते आणि आमच्याकडे जी उपलब्धता गेले वीस वर्षापूर्वीपासून माहिती माहिती त्याप्रमाणे जी होती ती आम्ही दिलेली आहे सुद्धा जी नावावर मालमत्ता आहे ती पण दिलेली आहे परंतु आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या मध्ये माहिती मागवली ती मध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे आणि त्याचबरोबर वीस वर्षात जे काही जमली चक्रिय व्यवहार असतील खरंतर एकोणीसशे शहाण्णवपासून मी इन्कम टॅक्स भरतो आहे आणि गेले तीन विधानसभेच्या चार विधानसभेच्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत आणि त्यावेळीसुद्धा मी माहिती माझ्या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे त्यानंतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे आणि त्याच्या कुठली खरं तर एसीबीची एकीकडे चौकशी होत असताना ए सी बी एखाद्या गुन्ह्याची चौकशी करू शकते परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्ठान असतात आणि त्यांनीसुद्धा माझी दोन वर्ष दोन दास केलेली के आहेत आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल आम्ही त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत परंतु एखाद्या चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रासच द्यायचा असेल तर त्यांना आपण काय करू शकत नाही परंतु त्यांना जे जे सगळं लागेल ते ते सगळ्या मी करणार आहे आणि मी आता त्यांच्याकडे हजर होऊन त्यांना जी माहिती दिली त्याच्याविषयी वेगळी काय माहिती असेल तर सुद्धा त्यांना नाही खरं तर चौकशी आम्ही जी दिली आहे जी प्रॉपर्टी दिली आहे जी दिली ती तर चौकशी त्यांना पुरेशी होती परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्यांनी पुन्हा मागितले आहे तर त्यांना पूर्ण सहकार करण्याचं पहिल्यापासून धोरण ठरवलं आहे ते आम्ही करणार आहोत नाही नाही असं काय मला कोणी कुठे म्हणून सांगितलं नाही परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे अशा चौकशीवर असाल कारण आपण बघित असाल की एखाद्या ज्या ज्या लोकांची चौकशी झाल्या आहेत ते ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर ते चौकशा ॲटोमॅटिक बंद झाल्या आहेत गुन्हे सुद्धा बंद झालेले आहेत आणि त्यामुळे पण मी काय त्याच्या दबावा लिक करणार नाही मी माझी जी माहिती आहे ती योग्य पद्धतीने देईन आणि माझा संघर्षाचा लढा हा सुरूच राहील आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या जी जी लढाई असेल ती मी लढेन कोण माझे रचलं आणि कोण नसेल त्यामध्ये काही मोठा फरक पडणार नाही परंतु चौकशीला योग्य पद्धतीने माहिती देण्याचं काम मी निश्चित करेन नाही नाही त्या एकदा आलेल्या त्यांनी माहिती दिलेली होती आता पुन्हा माहिती मागितलं असेल तर त्यांना ती माहिती देतील त्या पण त्याच पद्धतीने धमक्या आहेत त्या पण त्या पद्धतीने चौकशीला सामोरे जातील आणि योग्य पद्धतीने माहिती दे त्यांना आता माझ्यामध्ये इथले अधिकारीसुद्धा बदललेले आहेत त्यामुळे त्यांना काय वेगळी माहिती पाहिजे असेल त्यामुळे त्या पद्धतीने सुद्धा माहिती आम्ही देऊ आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री